नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी सत्यश्री, कॅनडात राहते. मी जसे 74,000 दीक्षा प्रक्रियांमध्ये भाग घ्यायला सुरुवात केली तसे श्री परमज्योतींनी मला मुक्तीच्या खूप सुंदर व गहन अवस्था प्रदान केल्या. खूप क्वचित मला दुःख होते आणि जरी ते आले तरी ते खूप कमी वेळ टिकते व निघून जाते. पुढे वाहून नेणे, चार्ज किंवा अपराध भावना अजिबात नाही. आधी साध्या निवड कार्यात माझा संघर्ष असायचा, पण आता हा संघर्ष खूप प्रमाणात कमी झाला आहे. जेव्हा तुलना येते किंवा मानसिक आघात होतात तेव्हा जागरूकता येते आणि बर्फावर सूर्यप्रकाश पडावा त्याप्रमाणे हे वितळून जाते. मनाच्या क्रिया मी स्पष्टपणे बघू शकते. ह्या भावना अल्पकालीन असतात व मला नंतर त्रास देत नाहीत. भीती नाही. कधीतरी जेव्हा ती येते तेव्हा मी ती पूर्णपणे अनुभव करू शकते. विचार, मन व अहमसोबतचे तादात्म्य व मूल्यांकन खूप कमी झाले आहे. प्रक्रिया चालू असताना व त्यानंतरही शांतता, शांती व अकारण आनंदाने मला दीर्घकाळपर्यंत वेढून टाकले होते. माझा ऊर्जास्तर वाढला असल्याचे मला कळत आहे, जो मी माझ्या आयुष्यात आधी कधीच अनुभवला नव्हता. प्रत्येक प्रक्रियेत श्री परमज्योतींनी मला प्रदान केलेल्या आंतरिक स्थिरतेमुळे हा ऊर्जास्तर वाढला आहे हे माझ्या लक्षात आले. आतमध्ये घडत असलेले सर्व साक्षीभावाने बघणे आणि प्रत्येक गोष्ट प्रक्रिया आहे हे बघणे ह्या 74,000 दीक्षा प्रक्रियेत ईश्वराने दिलेल्या दैवी देणग्या आहेत. मी माझ्या दैनंदिन कार्यात कितीही व्यस्त असले तरी ह्या दिवसात वारंवार माझ्या हृदयात भरत असलेल्या दिव्य उपस्थितीसाठी मी खूप आभारी आहे. नुसते चालणे किंवा इतर साध्या हालचालीही मला प्रचंड आनंद देतात. वास्तविकता अनुभवणे खूप सुंदर आहे. केवळ व्यक्तिमत्व उत्पन्न होत आहेत व समाप्त होत आहेत व व्यक्ती म्हणून मी अनुपस्थित आहे. प्रक्रियेत भाग घेतलेला असताना आतमध्ये मला रिक्त असल्याचे जाणवते. संपूर्ण मानवजात दुःखात आहे व आमच्यासोबत जे घडले आहे तसे दैवी हातांनी ती ताबडतोब वर उचलली गेली पाहिजे हे अंतर्ज्ञान जेव्हा मला होते तेव्हा करुणा उत्पन्न होते. स्वीकृती व ईश्वरचरणाशी शरणागती स्वाभाविकरित्या घडत आहेत. या सर्व गोष्टींसाठी माझ्या प्रियतम श्री परमज्योतींच्या दिव्यचरणी माझे विनम्र प्रणाम व अपार कृतज्ञता. श्री परमज्योतींनी आयुष्यात मला आशीर्वाद दिले आहेत. कोटी कोटी धन्यवाद श्री परमज्योती.